पलूस तालुक्यात शाळांमध्ये घुमू लागलाय टाळ मृदुंगाचा गजर. श्रीमंत लालासाहेब इनामदार विद्यालयाने शहरातून दिंडी काढली आहे. अवघा महाराष्ट्र आषाढी वारीच्या निमित्ताने कानडा विठ्ठलाच्या भक्तिरसात रंगलेला आहे, तर ज्ञानमंदिरही याला अपवाद नाहीत. ज्ञानोबा तुकाराम व विठ्ठल नामाच्या गजरात पलूस येथील श्रीमंत लालासाहेब इनामदार विद्यालयाची आषाढी एकादशी निमित्त बालचमूंची दिंडी काढण्यात आली. भगवे ध्वज टाळ हातात घेऊन बाळवारकऱ्यांनी विठ्ठल नामाच्या गजराने संपूर्ण परिसर दुमदुमून सोडला. दिंडीतील पालखीचे चौका चौकात स्वागत करण्यात आले. लहान मुलांची दिंडी पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. श्रीमंत लालासाहेब इनामदार विद्यालय, धोंडीराज मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथून मार्गक्रमण करीत विद्यालयाच्या आवारात दिंडीचा समारोप झाला.